सकाळ सकाळ नाश्ता करायचा म्हणून मी आणि आप्पानं काय गेलो, गाडी काढली आणि डायरेक्ट जवाहर साखर कारखान्याच्या साईडला निघालो. आता आता आकाशरावांना पण घेतलं बघा. कारखान्याच्या शेजारीच राजराजेश्वरी मंदिरजवळ गणेश उडीद वडा डोसा सेंटर दिसतंय. फक्त दहा रुपयाला इडली तिथे मिळते बघा. डोसा, इडली, उडीद वडा, तट्टी इडली, आप्पे सगळंच मिळते तिथं. आपल्या भावानं तिथं तो गाडा चालू केलाय. रोज सकाळी आठ वाजल्यापासून दोन वाजूपर्यंत असतात. सांबारची क्वालिटी आणि त्याच्यासोबत असणाऱ्या चटणीची क्वालिटी एक नंबर. इडलीचा ढीग म्हणजे ढीग स्टॉक असतो त्यांच्याकडे. अहो पण जावा, गरम गरम इडली मिळणार. आम्ही तिथं खास गेलो होतो तट्टी इडली खाण्यासाठी. प्रत्येक इडलीला तूप लावून त्याच्यावर चटणी टाकली जाते. इथल्या लोणी डोसा ट्राय करा. लोणी डोसाची क्वालिटी पण उत्तम आणि एक नंबर होती. मी, आकाशराव आणि आप्पा तिघांच्या समोर आल्यावर आम्ही त्याच्यावर तुटून पडलो. मस्त अशी इडली सांबार चटणीमध्ये डीप करून खाण्याची मजा असते ती वेगळीच. इडली खाऊन झाल्या झाल्या लगेच लोणी डोसा पण घेतला. गरम गरम उडीद वडा काढायचा, त्याला म्हटलं एका दुसरा दे. आणि सगळ्यात शेवटला पेपर डोसा पण ट्राय केला. तुम्ही पण कधी हुपरीमध्ये आला तर नक्की जावा गणेश इडली वडा सेंटरला.